देश कोणी लुटला, काँग्रेसनी का भाजपनी लुटला ना? मग अशा या देशाच्या लुटारूंना महाराष्ट्र साथ देईल?
हे असे आरोप होतात. तुम्हाला माहिती असेल, स्वर्गीय विलासराव देशमुखांनी पण एकदा काही गोष्ट सांगितली आणि नंतर म्हणले तो निवडणुकीचं वक्तव्य स्टेटमेंट होतं.
निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून भाजपच्या खात्यात करोडो हजारो करोडो रुपये आले आणि आज जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे असं मी नाही बोलत. मोदीजी तुमच्याच मंत्रिमंडळात होत्या त्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनचे पती बोललेले आहेत. अजून तुरुंगात गेलेले नाहीत हे नशीब, कारण कदाचित त्या निर्मलाबाईंचा वशिला असेल. पण हा निवडणूक रोख्यांचा घोटाळा हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा, ज्याला त्या प्रभाकर जे आहेत, परकला प्रभाकर, त्यांनी नाव दिलं मोदी गेट. इकडे जरा इकडे तिकडे कोणी गाय बोलल्यानंतर ताबडतोब त्यांना तुरुंगात टाकतात, पण तिथे निर्मलाबाईंच्या पतीनेच तो पूर्ण मोठा त्यांचा गौप्यस्फोट केलेला आहे. बरं, ते बोलल्यानंतर सुद्धा निर्मलाबाई म्हणतायत की आम्ही परत निवडणूक रोख्यांची योजना आणणार. आणि तुम्हाला कदाचित माहिती नसेल की कोर्टाचा निर्णय येण्याच्या आधी जवळपास दहा हजार रोखे हे छापून तयार ठेवले होते मोदी सरकारने पुन्हा देश लुटायला. मग मला आता सांगा, मोदीजी म्हणतायत की सत्तर वर्षात काँग्रेसने जे काही केलं नाही ते मी अडीच वर्षात केलं, हे तुम्हाला पटते की नाही पटत? अरे कसं नाही, मला पटतंय. कारण काँग्रेसनी सत्तर वर्षामध्ये त्यांच्या खात्यात किती पैसे आहेत काँग्रेसच्या? काही शेकड्या असतील, आणि भाजपच्या खात्यात दहा हजार कोटी. म्हणजे दहा वर्षात सत्तर वर्षात काँग्रेसने नाही केलं ते अडीच वर्षात मोदीजींनी करून दाखवलं की नाही दाखवलं? देश कोणी लुटला, काँग्रेसनी का भाजपनी लुटला ना? मग अशा या देशाच्या लुटारूंना महाराष्ट्र साथ देईल? तुम्हाला महाराष्ट्र लुटणारा पाहिजे की महाराष्ट्र जपणारा पाहिजे? तुम्हाला महाराष्ट्राची अस्मिता जपणारा पाहिजे की महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवणारा पाहिजे?
चालवलेलं आहे. हे उभ्या महाराष्ट्राने बघितलं, आपण मीडियाने सगळ्यांनी बघितलं. नुसता हे निवडणुकीच्या काळामध्ये हे असे आरोप होतात. तुम्हाला माहिती असेल, स्वर्गीय विलासराव देशमुखांनी पण एकदा काही गोष्ट सांगितली आणि नंतर म्हणले तो निवडणुकीचं वक्तव्य स्टेटमेंट होतं. निवडणुकीचं स्टेटमेंट फार गांभीर्याने घ्यायचं नसतं असं महाराष्ट्राचे एक नेते, आठ वर्ष मुख्यमंत्री असणारे, मला त्यांचे शब्द.